नेहमी लक्षात ठेवा, शरीर निरोगी ठेवण्यासाठी या 26 टिप्स अगदी छोट्या छोट्या परंतु वेळेवर उपयोगी पडतील अशा. नंबर 1, जेवणामध्ये रोज गव्हाची चपाती खावी. पोट निरोगी आणि मजबूत बनण्यासाठी गव्हाची चपाती फायदेशीर असते. 2, जेवण करून लगेच झोपणे टाळावे, कारण यामुळे कान लवकर बधीर होतात. 3, दुधासोबत आंबट पदार्थ खाणे शरीरासाठी खूप अपायकारक असते. 4, औषधे आणि गोळ्याचे सेवन करण्यासाठी कोमट पाण्याचा उपयोग करावा, यामुळे औषधे लवकर लागू पडतात. 5, आठवड्यातून किमान 2 वेळेस कारल्याची भाजी खावी. चेहऱ्याची त्वचा स्वच्छ ठेवण्याकरिता कारल्याची भाजी फायदेशीर ठरते. 6, पाय किंवा अंग दुखत असेल तर गरम पाण्याने आंघोळ करावी. 7, केळीसोबत लस्सी पिऊ नये, कारण यामुळे पोटदुखी आणि जुलाब लागण्याची शक्यता असते. 8, ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद घालून सकाळी उपाशीपोटी सेवन करावे. 9, सर्दीपासून आराम मिळविण्यासाठी हळद भाजून घ्या आणि मध घेऊन सेवन करा. 10, पोटदुखीचा त्रास असेल तर सकाळ सायंकाळ साबुदाणे बनवून खावेत. काही दिवस हा उपाय केल्यास पोटदुखीपासून सुटका होईल. 11, नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात, कारण कोमट पाण्याचे नियमित सेवन केल्याने त्वचेची चमक वाढते. 12, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी दह्याचे सेवन करावे. यामुळे सुरकुत्या कमी होऊन त्वचा मुलायम आणि चमकदार बनते. 13, दात स्वच्छ करण्यासाठी चुलीतील राखेचा उपयोग करा. यामुळे तुमचे दात स्वच्छ होतील आणि दुधासारखे पांढरे शुभ्र दिसतील. 14, बिना दुधाचा चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होण्यास मदत मिळते. 15, चेहरा चमकदार बनविण्यासाठी टोमॅटोची पेस्ट लावा. तुमचा चेहरा टवटवीत आणि फुलासारखा चमकदार बनेल. 16, हप्त्यातून 1 ते 2 वेळेस मुळ्याचा रस प्यायल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. 17, भात खाल्ल्यानंतर चुकूनही दूध पिऊ नये, यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते. 18, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने पोटातील विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात, तसेच रक्ताची कमतरतासुद्धा दूर होते. 19, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने लवकर म्हातारपण येत नाही. 20, लाल मिरची खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते, तसेच काळी मिरी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. 21, लसूण भाजून त्यामध्ये व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. 22.
लक्षात ठेवा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होतात. त्यामुळे कधीही घाईगडबडीने जेवण करू नये. 23. शेळीचे दूध शरीरातील बळ वाढविण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. 24. कोरफडीचा गर हात आणि पायावर लावल्याने रात्री डासांपासून बचाव होतो. 25. प्रवासाला निघण्यापूर्वी पुदिन्याचे पाणी चघळल्याने पोटात मळमळणे आणि उलटी होणे थांबते. 26. कोमट पाणी प्यायल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.